नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शेख हसीना यांना फाशीची शिक्षा, पण भारत सरकारच्या हातात. बांगलादेशच्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने शेख हसीना यांना फाशी देण्याचा आदेश दिलेला असला तरी जगाचे लक्ष आता भारताकडे लागले आहे. कारण 2024 साली बांगलादेशामध्ये हा हिंसाचार घडून आला तेव्हा शेख हसीना यांनी तो देश सोडून थेट भारतात आश्रय घेतला होता. आज देखील शेख हसीना या भारतातच आश्रयाला आहेत. क्राईम ट्रिब्युनलच्या आदेशानुसार शेख हसीना यांना फाशी द्यायची असेल तर त्यांना अगोदर बांगलादेशात नेणे गरजेचे असणार आहे. सध्या शेख हसीना भारतात असल्याने भारतातून त्यांचे बांगलादेशात प्रत्यार्पण करावे लागले, त्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्याचे पालन करावे लागेल. या सर्व प्रक्रियेत भारत नेमकी काय भूमिका घेतो यावरून शेख हसीना यांचे भवितव्य अवलंबून असणार आहे. भारताने प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेला सहकार्य केल्यास शेख हसीना यांना बांगलादेशात परत नेले जाऊ शकते, परंतु काही कायदेशीर अडथळा निर्माण झाला तर शेख हसीना यांची फाशी शिक्षा लांबू शकते किंवा त्यांना अभयही मिळू शकते. त्यामुळेच भारताकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे. या प्रकरणात नेमके काय होणार, भारताची भूमिका काय असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.